नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, ऋतुजा विनय राणे, तुमचं सगळं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो रथसप्तमी आज डेटप्रमाणे तीस मार्च, तीस जानेवारी, सॉरी तीस जानेवारी आणि तिथीप्रमाणे रथसप्तमी बड्डे आहे. सो सगळ्यांनी हॅपी बड्डे विश करा, ठीक आहे.
Thank you thank you thank you thank you thank you.
तर आता रथसप्तमीपासून कणकवलीमध्ये भिरवंडा त्यांच्या गावी म्हणजे रामेश्वर सप्ताह चालू होतो. सात दिवस अखंड हे असतं,
टाळ अखंड हरिनाम सप्ताह.
हरिनाम सप्ताह असतो. आता आपण त्यासाठी निघालो आहे आणि आता गावी जायचं आहे. तर आपण विचार करतो आहे Atal Setu झाला नवीन, तिथून जायचा विचार करतो आहे.
हम्म.
तर नेहमीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे आजकाल आपण काय करतो आहे की जे असे मेन असे इव्हेंट आहेत, रामेश्वर सप्ताह आपण तो आता करणं बघणार आहोत, तो मी वेगळा करणार आहे ब्लॉग आणि बाकीचे आपले डेलीचे जे असं सिरीज असते आपली ती वेगळी करणार आहे.
हम्म. हम्म.
तर सगळ्यांना नक्कीच आवडेल. मागे तुम्ही बघितले, तुम्ही मागे अपलोड केलेला, आता मी एक रील पण त्याची अपलोड केलेली अपकमिंग म्हणून.
हो.
आणि तर आता हा तो सप्ताह रथसप्तमीपासून सात दिवस चालू असतो ना.
सात दिवस. हा.
तर मागे पण आम्ही गेलो तर बहुतेक त्यांच्या गावामध्ये वा बाकीच्या गावामध्ये पण होता सप्ताह, नाटाळला होता.
नाटळला होता तेव्हा.
आणि अजून सौरून नाव सौरून
हा, आपण गेलो ते. नाही मला आठवत. सांगव्यात.
सांगव्यात, सांगवे असं हा गाव आहे तिथे नाही का एक होता, एक कनेडीपासून कणकवलीच्या रोडला होता ना एक, तिकडे तिथे एक होता.
सांगव्यात नव्हता पण तेव्हा आपण नाटळला गेलेलो ना. नाही मला नाही आठवत.
तर तर आता आपण निघालो आहे. आता बघूया Atal Setu किती वेळ आपल्याला लागतो. थोडा आता डे नाही आहे, नाईट आहे, त्यामुळे तिकडे काय दिसणार नाही आहे.
नाईट आहे.
फक्त आपण जस्ट बघतो की कसा वर्कआउट होतो आहे.
हा.
ओके, तर आता नक्की तुम्हाला आवडेल का नाही, तर चला या. सो आपण आता आय मॅक्सवरनं आलो, आय मॅक्सवरनं आलो, इकडे लेफ्ट मारला मी फ्रीवे साईडला. ओके, सरळ गेलो असतो तिकडे त्या साईडला आपण ते वडा Bridge ला गेलो असतो परत. इथे आपण सरळ आलो आणि एकदम समोरनं सरळ गेलो ना खालून, Bridge च्या खालून, तर हे लागतं आपला बीपीटीचा रोड लागतो.
हम्म. हा. हा.
आता इकडे वरती बघाल तर वरती फ्रीवे हा वरचा जो Bridge आहे ना हा फ्रीवे आहे, वरती फ्रीवे. आता आपल्याला लेफ्टने वर चढायचा आता
हा. अच्छा, हा, ओके.
हा आपण फ्रीवेवर चढणार आणि फ्रीवेवर डायरेक्ट कनेक्ट करणार तो ह्याला काय म्हणतात त्याला, Mthl आपला तो नवीन सेतू झाला ना, Atal Setu त्याला.
हम्म. येस.
ठीक आहे, तर आता बघूया आपण कसं कसं काय आपल्याला कसा रस्ता मिळतो ते.
हा, पण मग हा
चल तू बघा तिकडे दिसतोय Atal Setu, लाईटिंग दिसते ती, हा ती बघा एका लाईन लाईटिंग दिसते ती, घेतली.
लाइटिंग जी एका लाईन मध्ये दिसते ती सगळी. हा.
केलेले आहेत.
इथे उरण, पुणे, गोवा असं लेफ्ट लिहिलं बघितलं. आता आपण लेफ्टला जायचं अटल सेतूला.
हां. अच्छा.
आपण आलेलो सरळ गेलो की आपण सी ह्याला जातो, C S M T, Chhatrapati Shivaji Maharaj terminus.
अच्छा.
आता आपण एंट्री केली आहे अटल सेतूला.
ये.
मग तो पण ते पण तिकडे नाही येत आहेत ना?
हे काय आले मागे जाईल आपलं ते.
आहेत ना मागे.
आता बघा, खालून पण याला एंट्री आहे, कोण खालायचं असेल तर इथून वरच्या वरती पण जाऊ शकतो.
खालती कोणता एरिया आहे तो?
आपला बीपीटीचा एरिया येतो.
अच्छा.
आणि आता मधून एक काहीतरी कनेक्ट करतात, तो डायरेक्ट ह्याला कनेक्ट करतात काहीतरी, तो वरलीला करणार आहेत. आता आपण आलो आहे अटल सेतूला.
हम्म.
इथून बघू शकता तुम्ही आता बघा, भारी काम केलं इकडे.
ओ, दिसतंय छान ना?
हे पण फर्स्ट टाइम आलो आणि नेमका नाईट ड्रायव्हिंगला आलोय. स्पीड लिमिट मस्त वाटतं.
पण छान वाटतं ना पण लाईटमुळे.
स्पीड लिमिट चाळीस आहे इथे.
अच्छा.
ओके, आता लाईटमध्ये पण आता म्हणून म्हटलं जरा एक वेगळा एक्सपिरियन्स येईल.
लाईटमुळे मस्त वाटतं. हम्म.
सुस्वागतम अटल बिहारी वाजपेयी Sewri Nava Sheva Atal Setu. बारा पंचावन्नला आपण स्टार्ट केलाय. हा बघा केवढा मोठा आवाड हवे आहे मस्तपैकी.
हे हे रिटर्न आलंय का इथे बाजूला?
हा आता I guess मला असं वाटतं की मधून रस्ता का तो डायरेक्ट वरलीला पण एक कनेक्ट करायचं म्हणतात. I am not sure.
अच्छा.
चाललंय अजून सगळं. युटर्न बॅन आहे इथे, युटर्न नाही मारता.
आपल्याला रिटर्न येताना समजेल.
आपल्याला येताना कळेल कुठून कसा रस्ता गेलाय. पण एक रस्ता डायरेक्ट आता पुढे जातो आपल्याला बाहेर, तो परत फ्रीवेला कनेक्ट करतो एक रस्ता.
हम्म.
आता आपण जरा हळूहळू निघूया पुढे. बघा रस्ता मोठा आहे, इथे बोर्ड पण लावलेले आहे सगळे. आता आता इथे लेनची शिस्त पाळा, स्पीड लिमिट पाळा, समुद्र आजूबाजूला सगळे. आता पुढे मस्त झालंय, मस्त. रात्री तर काय समुद्र दिसतच नाही काय.
<laughs> आणि किती वेळ वाचेल याच्यातून आपल्याला?
तिथे बघा ना, ते बघ, तिथे बघा, तिथे बघा, तिथे पण बघायला लागतं बाहेर. आता दिसणार ना असं ओपन, मतलब ओपन आईजने दिसतं. काय म्हणते तू?
किती वेळ ला- म्हणजे किती वेळ वाचेल आपला?
वीस वीस मिनिटात आपण पनवेलला पोहोचतो बाहेर.
आणि नॉर्मल रस्त्याने?
दीड दोन तास ट्रॅफिकवरती लागतं आपल्याला. दीड दीड तास वगैरे ट्रॅफिक.
अच्छा.
तिकडे लायटिंग बघा दिसतं, लायटिंगवर कळतं तो वर खाली कसा केलाय असे तो.
हो हो, कुठपर्यंत?
मे बी त्याचा वर जे असं ठेवलंय ना मध्ये, ते मला वाटतं बोट वगैरे जहाज वगैरे काय जाणार असेल कुठलं, त्याच्यासाठी असणार ते.
हम्म.
Our hearts beat to the city streets. We began to
त्याचे बघा काम चालू आहे थोडंसं, ब्रिजचं मेंटेनन्स वगैरे पण असतं थोडं. ते विंडशील्ड सारखं असतं ना की असं एअरप्रूफ असतं ते, म्हणजे तिकडे वारा वगैरे येतो त्याचा.
हा. वारा नको यायला जोरात समुद्राचा वगैरे.
हा पण आहेत गाड्या आहेत, शंभरची स्पीड लिमिट सगळीकडे दिलेली आहे त्याने, बरोबर टाइम टू टाइम त्याने लिहिलेलं आहे.
हम्म.
बघू आता आपण एक चार झालेला आहे, बारा किलोमीटर कव्हर झालेलं आहे असं दाखवतं तिकडे टप्प्या टप्प्याला.
हा.
बारा पॉईंट आठ झालं पाहिजे कॅमेरा लावले. हे ब्ल्यू बोर्ड बघाल ना, हे ब्ल्यू बोर्ड या किलोमीटर किती झालं ते दाखवत आहे.
हा, हे काय आता तेरा किलोमीटर झाले इथे.
तेरा किलोमीटर झाले बघा तिकडे, हे पण दाखवत आहे.
feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take.
इथे बोर्ड आहे वरती बेलापूर उलवेला जायला एक्झिट आहे खाली, पण आता बंद वाटते ही. आपल्याला सरळ जायचं आहे.
इथे ना?
हा इथे एक्झिट दिली वाटतं त्यांनी उलवेला वगैरे खाली जायला, बेलापूर उलवेला.
ए हां.
आता आपण सरळ चाललो जे एन पी टीला. हा बाबा इकडे दिली वाटतं ती एक्झिट. हे बघ, ही उलवेची एक्झिट आहे, ज्याला उलवेला जायचं उलवेला जाऊ शकतो. ओके, हा आपण नाही का मागे गेलेलो उलवेला, शिर्के बापूंकडे तिकडे तिथे.
ओके, इथे आहे का ती? हां. ही ही होय होय. हां.
आणि आपण सरळ गेलो की इकडे आता जे एन पी टीला जाणार सरळ.
अच्छा.
गोवा जे आपल्याला गावाला जायचं त्याला, जे पळस्पे फाटा मार्ग राईट मारून ओल्ड मुंबई गोवाने पण जाणार.
हां हां हां.
असं ऐकण्यामध्ये आलं की तो पण आता बऱ्यापैकी कव्हरअप झाला आहे. फेब्रुवारीची गोष्ट आहे ही दोन हजार चोवीस.
हम्म.
आपण आता बाहेर आलोय टोल प्लाझाला. आता मला इकडे मला पण गुगल मॅप करावं लागेल जर मला जायचं आहे तर बाहेर. ओके, फास्टॅग मॅन्डेटरी असावा. मोठा, खूप मोठा जागा बघ ना, केवढी मोठी जागा ना इथे बाजूला पण एवढं सगळं एकदम भन्नाट केलंय.
हो. बरंच काही. एकदम कुठेतरी बाहेर आल्यासारखं वाटतं ना.
मला तर वाटत नाही एकदम वेगळ्याच ग्रहावरती असं वाटतंय.
नवी मुंबईत अजिबातच नाही.
आपली अजून एक गाडी आहे मागणं येते, मागे आहे
त्यामुळे आपल्याकडे
टोल किती आहे इथे? कारला अडीचशे रुपये आहे फक्त. रिटर्न जर्नी तीनशे पंच्याहत्तरची होते.
ओ
फास्टॅग असेल ना याच्याकडे?
असणार ना.
फास्टॅग झाला. आणि आता आम्ही निघालो.
निघालो.
तो डोंगर पोखरला तिकडे, म्हणजे त्यांनी बरोबर म्हणजे प्लॅनिंग मस्त केलंय.
हम्म.
आता आपण जरा एका मोबाईलवरती मॅप पण लावून ठेवूया. खेड शिवापूरला आलोय ना आपण? नाही सॉरी, वाकण नाही, खालापूरला आलोय.
वाकणला काय काय खालापूरला.
आणि आपले काका पण आहेत तिथे. आपण आता गाडीने बाहेर पडतोय. आता जाऊन जरा ब्रेक घेऊया जरा. चला या.
आता कुठं पोहोचलो आपण?
आता आपण खेड शिवापूरला आलोय.
अच्छा, खेडशिवापूरचा टोल आहे.
सकाळचे पाच वाजले, चार सत्तावन्न, चार.
अय्या.
आता मंडळी आपण आलेलो आहोत Kolhapur आत.
Kolhapur ला.
Kolhapur ला आलोय. बस स्टँड आहे. पोहे चाललो तिकडे, नाश्ता चालू आहे पोह्यांचा. मी चहा घेतली, आईला पण देतो काहीतरी. मागे बस स्टॉप आहे, इथे बस स्टँड आहे. आणि बराच सिटीमध्ये आलो आतमध्ये, एकदम आतमध्ये, एकदम सिटीमध्ये आतमध्ये आलो पूर्ण एकदम गल्ली गल्लीतल्या. आता बघा आपली दुसरी गाडी येते, त्यांची वाट बघतोय. चहा प्यायला.
सो आपण आता Kolhapur आत आलो आहे. सकाळचे आठ त्रेचाळीस झालेत. रात्री एकला घर सोडलं. ओके, दोन गाड्या आपल्या आहेत. अटल सेतूला आम्ही बारा पंचावन्नला एंट्री केली. एक वाजून बारा मिनिटांनी बाहेर होतो आम्ही तिथून नंतर.
हा.
पण ओव्हरऑल मला एक्सप्रेसला यायला आम्हाला तेवढाच वेळ लागला जेवढा मी रात्री रात्री म्हणतोय बारा नंतर मी नॉर्मल रोडने आलो असतो वाशीने, तेवढाच वेळ लागला मला एक्सप्रेसला यायला.
नॉर्मल रोड हा.
हां, आता बिझी रोड असतो, ट्रॅफिक असेल तेव्हा ठीक आहे, म्हणजे ऑड टायमाला वगैरे असतो ना पी पीक आवर्समध्ये, तेव्हा ठीक आहे Atal Setu तो.
हम्म.
पण बाकीचं आहे मस्त, एकदम मस्त आहे, आवड हवे आहे एकदम. अवतार तर आमचं पण झालं.
मस्त आहे. लाईट लाईट तर एवढी छान वाटते बघायला रात्री.
हां, आणि Kolhapur आत नैना म्हणता म्हणता एक वाजता आम्ही निघा घर सोडून Kolhapur आत साडेसात आठला झालो आपण, म्हणजे बऱ्यापैकी आलो चांगला.
हा. हा.
अपडेट एवढाच आहे रोडचा, कुठे फक्त डायव्हर्जन नाही आहेत. ते गुगल मॅप आपल्याला दाखवतं फक्त की रोड बंद आहे म्हणून, पण रोड बंद नाही आहे.
हम्म.
रोड सगळं चालू आहे, बघितलं सगळ्यांनी, मध्ये मध्ये आम्ही पण दाखवलं आहे.
हम्म.
कराडला फक्त डायव्हर्जन लागले सगळीकडे. कराडला खूप बरेच डायव्हर्जन लागले.
हा, बरेच बरेच बरेच.
कराडलाच तो मोठा Bridge बांधतायत. फेब्रुवारीची गोष्ट आहे दोन हजार चोवीस. आता आपण इथे एस टी डेपोला आहे, ते मागे एस टी डेपोला थांबतोय. आपल्या अजून एक गाडी येते मागना. आता नाश्ता करून घेतला. काय केलं होतं? पोहे.
पोहे.
पोहे चालू आहेत नाश्ता इकडे. आणि चहा चहा पण चांगला आहे यांच्याकडे.
चहा छान होतो त्यांचा.
आणि आपला गगनबावडा करोळ घाट बंद आहे, तर ज्यांना कोणाला उतरायचं असेल तर अनुस्कर मार्गे उतरा किंवा मग पुढे फोंडा मार्गे, आंबोली मार्गे वगैरे उतरा. तर आता आपण बघूया ओव्हरऑल कसं आहे. ओके, तर दुसरी गाडी आली की त्यांना पण आपण घेऊन आता आपण मंदिरात चाललो आहे.
येस.
छत्रपती शाहू महाराजांचा हे. सो आता आपण मंदिराच्या जवळ आलो आहे. हे बघायला मस्तच आहे ना, एकदम जुनं बांधकाम, एकदम अजून जसं आहे तसंच आहे एकदम जुनं बांधकाम. हे बघ ना, भारी. अरे इथून आता, अरे वा वा वा. मी इथून I guess लहानपणी आलेलो, त्यानंतर आता येतोय, त्यानंतर आम्ही आता येतोय I guess.
मला आठवतं एकदा गणपतीला जाताना आम्ही आलेलो आणि हे सगळं रिकामी होतं, काहीच नव्हतं इथे.
हा ना, एकदम खाली होता ना गणपतीला लहानपणी.
हा, आणि एकदा ऑफिसच्या लोकांबरोबर मी आलेले.
हे बघ. हां, पण बघ ना,
भव्य शिवकालीन प्रदर्शन.
हो हो हो, मस्त आहे इथे.
हे देऊळ इथे बांधलं समोर.
अच्छा अच्छा, मग हे मंदिराचं नाही काय?
नाही,
हो हो, इथे इथे मागे मंदिराच्या मागेच म्हणाले ते.
ते मंदिर आहे ना, तिकडे कसं जायचं?
ते मंदिर आहे, तिथे मंदिर आहेत. इथूनच जायचं असणार ना. हे काय चाललंय ते काय त्यात?
सो आता आपण Kolhapur ला आलो आहे, मुखदर्शन घेतलं आहे आणि कारण गर्दी खूप होती म्हणून आपण मुखदर्शन घेतलं. ओके, तर आता मी Kolhapur ला आलो आणि मिसळ नाही खाल्ली होत नाही. आता
मस्त कोल्हापुरी मिसळ मागवली आम्ही.
झणझणीत मिसळ मागवलेली आहे कोल्हापुरी. ओके, आता खाऊन सांग कसं वाटतं,
आम्ही फक्त मिसळ टेस्ट करणार.
कसं वाटतंय, कशी आहे? एकदम झणझणीत.
हा खरंच हेव्हन्स. हम्म.
कसं हो? हा, कशी वाटली मिसळ?
एक नंबर
फक्त पाव खाल्लात की काय? <laughs> मिसळ खावा सांगा,
काकी भारी आहे, चांगलं आहे.
सबस्क्रायबर वाट बघतो तुमची. कशी आहे मिसळ? मिसळ कशी आहे? छान छान छान. मी पण आता टेस्ट करतो, तुम्ही पण सगळ्यांनी खा खाऊ घ्या मिसळ.
मी तर खाते.
गायकवाड मिसळ म्हणून आहे ते, दक्षिण दरवाजाच्या बाजूलाच आहे, म्हणजे समोरच आहे.
सम हा समोर चप्पल स्टँड वरून बाहेर.
हां, बाहेर आल्यावर आहे.
हे आपण आता फोंडा घाट सुरू केलेला आहे.
आणि तिथे स्टॉर्क आहे, एक पक्षी आहे खूप मोठा, तर मी आता जस्ट बघितलाय.
उडतोय तर बघा तिकडे तो तो तिकडे बसलाय खाली, खाली येऊन बसलाय तिकडे.
लागली.
खूप मोठी पंख आहेत त्याची. मला वाटतं आपल्याला समोर दिसेल.
ओ.
खूप मोठी पंख आहेत त्याची. मग नक्की काय ते मला कळत नाही आहे. एकदम इकडे बघ, इकडे ह्या इकडे आहे कुठेतरी तो पक्षी दिसतोय. माझा बोट इथे कुठेतरी तो पक्षी बसलाय जाऊन आता. मस्त मोठी पंख आहेत त्याची एकदम मस्तपैकी. तर मग इथे कुठेतरी बसलाय तो पक्षी. आत्ता उडून आला. मला वाटतं ते हे असणार काय ते हॉर्नबिल पण असू शकतं.
काय? हम्म.
हॉर्नबिल माहिती आहे सगळ्यांना, ते पिवळी चोच आणि काळा पांढरा पाईड हॉर्नबिल तो असू शकतो.
हा.
काय नक्की दिसला नाही मला पण. आता आपण फोंडा घाटात चालू केला. आता आता जरा कोकणातला फील आला आपला ना.
हो.
मगापासून सगळे स्ट्रेट रोड, कॉन्क्रीटचे रोड सगळे.
होय.
आता कोकणातला फील आला जरा.
घाट आला जरा बरं.
फोंडा घाट असेल, जे जे फोंडा घाटातले असतील त्यांनी, फोंडा गावातले मतलब कणकवलीचे असतील, फोंड्यातले असतील त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. दाजीपूर एक्केचाळीस किलोमीटर दाखवतं काय? एक्केचाळीस काय वाचलं नक्की मी बघितलं ना पटकन. दाजीपूर एक अभयारण्य आहे आपल्याकडे मस्त.
हो, मला जायचं एकदा तिकडे.
मला पण जायचं, मला पण जायचं, मला पण जायचं.
एवढं आपण बाकी सगळं करतो, एकदा कोकणातलं पण करून बघितलं पाहिजे.
हां, फोंडा घाट मस्त वळणा वळणाचा बरं आहे ना, पण ते बरं
हम्म. रस्ता चांगला आहे.
रस्ता चांगला पण खूप वळणाचा आहे.
हो.
अहो इकडे आता
खूप एकदम प्रॉपर वळण आहे तसे.
चान्सेस आहेत, वकार येण्याचे चान्सेस आहेत इकडे. मोकॅम्बो मग खाली व्ह्यू बघ सगळा डोंगरातला. पावसामध्ये भारी वाटत असणार इथे.
हो.
आता बघूयात, आपल्याला बराच वेळ झाला. आता आपण एक वाजून एक वाज एक वाजता निघालो बघ समजा, सहाला का आपण Kolhapur आलो, पाया पडून निघालो. किती किती आता वाजले? दोन वाजले ऑलमोस्ट, एक सत्तावन्न.
हम्म.
घरून पोहोचलो आपण. ओके, चलो.